नमस्कार मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा म्हणजे SQAAF अंतर्गत आपल्या चॅनलवरील हा दुसरा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये SQAAF अंतर्गत आपल्याला जे रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्या शाळेचं, ते रजिस्ट्रेशन आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं करायचं याची माहिती डेमोसहित बघितलेली आहे. तर मित्रांनो, या सिरीजमधील हा दुसरा व्हिडिओ असणार आहे आणि या अंतर्गत आपण SQAAFमध्ये शासन निर्णय नेमके कधी आले होते, काय होते, तसेच परिपत्रक जे आलेले होते, त्यानंतर सूचना मार्गदर्शक पत्रिका जी आलेली होती, संदर्भ साहित्य आलेले होते, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन जी माहिती भरायची आहे SQAAF अंतर्गत, त्यासाठी हे सर्व माहिती आपल्याला माहिती असणे खूप जरुरी असणार आहे, खूप आवश्यक असणार आहे. आणि आपल्याला जेव्हा आपण ऑनलाईन माहिती भरणार आहोत तेव्हा हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कामात येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SQAAF अंतर्गत जे शासन निर्णय आलेले आहे, सुधारित शासन निर्णय आलेला होता, त्यानंतर एक परिपत्रक आलेलं होतं, सूचना आलेलं होतं, मार्गदर्शिका आलेली होती, संदर्भ साहित्य आलेलं होतं, त्याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा सध्याच्या घडीचा सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे. SQAAF अंतर्गत आपल्याला आपल्या शाळेची माहिती त्या पोर्टलवर भरायची आणि ती भरण्यापूर्वी आपल्याला त्या अंतर्गत सर्व माहिती जाणून घेणे आवश्यक असणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. SQAAF अंतर्गत जे आपण आपल्या चॅनलवर सिरीज लावलेली आहे त्या सिरीजमधील हा दुसरा व्हिडिओ असणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं ते बघितलेलं होतं. तर बघा, त्या पोर्टलवर मी आलेलो आहो आणि इथे आपण खाली हे जे टॅब आपल्याला दिसणार आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्याबरोबर हा नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे मित्रांनो. तर इथून आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं याची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे डेमोसहित. तर आपण जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर बघा, आता आपल्याला मित्रांनो ही जी माहिती भरायची आहे पोर्टलवर आपल्याला आपल्या शाळेची, तर त्या अंतर्गत आपल्याला जे काही साहित्य आहे किंवा जे काही याबद्दल शासन निर्णय वगैरे आलेला होता त्याची माहिती असणे खूप आवश्यक असणार आहे. सूचना जे पत्र आहे, परिपत्रक आहे, त्याची माहिती असणे आवश्यक आहे. आणि हे सर्व माहिती मित्रांनो या पोर्टलवरच उपलब्ध आहे, कुठेही आपल्याला जायची गरज नाही. याची संपूर्ण डाउनलोड लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर बघा, या अंतर्गत जो पहिला शासन निर्णय आलेला होता, त्यानंतर एक सुधारित शासन निर्णय आलेला होता. बघा, शासन निर्णय इथे दिलेला आहे. त्यानंतर सुधारित शासन निर्णय क्रमांक 2 असणार आहे हा. त्यानंतर परिपत्रक सुद्धा आलेलं होतं, सूचनापत्र होतं, मार्गदर्शक पुस्तिका होती, संदर्भ साहित्य होतं. हे संपूर्ण माहिती इथे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, शासन निर्णयावर मी क्लिक करतो, तो शासन निर्णय जो आहे तो इथे ओपन होणार आहे अशा पद्धतीचा. तर बघा, हा शासन निर्णय 15 मार्च 2024 ला आलेला होता. शाळा गुणवत्ता मूल्यांकन व अधिस्वीकृती आराखड्यात मान्यता प्रदान करण्याबाबत हा विषय धरून हा जो शासन निर्णय आहे हा काढलेला होता. आणि हा संपूर्ण शासन निर्णय आपल्या शाळा स्तरावर जे माहिती भरण्यासाठी खूप आवश्यक होता. दुसरा शासन निर्णय जो आलेला होता हा सुधारित होता. तर बघा, हा सुद्धा आपण इथे जाणून घेणार आहोत. तर यावर क्लिक केल्याबरोबर तो शासन निर्णय आपल्या समोर अशा पद्धतीने येणार आहे. तर बघा, हा जो शासन निर्णय हा 28 जानेवारी 2025चा आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे मार्फत विकसित केलेल्या SQAAF School Quality Assessment and Assurance Framework साठी मान्यता देण्याबाबत. तर बघा, हा जो शासन निर्णय आहे याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे आणि शासन निर्णय आपण सरळ बघू इथे. शासन निर्णय उपरोक्त बाबीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहे. तर जो काही बदल करण्यात आलेला होता तो इथे दिलेला होता. जो शासन निर्णय 15 मार्च 2024ला निर्गमित झालेला होता, त्यामध्ये कोणकोणत्या बाबीमध्ये बदल करण्यात आलेला होता ते इथे संपूर्ण सविस्तर दिलेलं होतं. तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत हा. त्यानंतर बघा, शासन निर्णय जो आहे हा तिसरा एक शासन निर्णय, राज्य शाळा मानक प्राधिकरण स्थापन करण्यास मान्यता प्रदान करण्याबाबत 15 मार्च 2024चा हा शासन निर्णय असणार आहे. हा सुद्धा महत्वाचा असणार आहे या संदर्भात. त्यानंतर हे जे परिपत्रक आहे मित्रांनो, इथे या परिपत्रकावर आपण क्लिक करून बघणार आहोत. हे परिपत्रक जे आलेलं होतं यानुसार महाराष्ट्र शासनाचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे परिपत्रक दिनांक 3/2/2025चं आहे, म्हणजे 3 फेब्रुवारीचं हे परिपत्रक आहे. आणि बघा, इथे विषय आहे या परिपत्रकाचा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासक आराखडा SQAAF बाबतची माहिती सोबत दिलेल्या लिंकमध्ये भरणेबाबत. अत्यंत महत्वाचं हे परिपत्रक होतं आणि हे परिपत्रक 3 फेब्रुवारीला निर्गमित झालेलं होतं. तर यामध्ये मित्रांनो संपूर्ण सूचना वगैरे दिलेल्या होत्या या परिपत्रकामध्ये. जर आपल्याकडे हे परिपत्रक नसेल तर याची सुद्धा डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण देणार आहोत. आणि त्यामध्ये ज्या काही सूचना दिलेल्या होत्या, कशा पद्धतीने आपल्याला ती माहिती वगैरे भरायची आहे किंवा रजिस्ट्रेशन करायचे, त्या सूचना होत्या. तर बघा, ते 13 नंबरचं जे होतं, स्वयंमूल्यांकन, बाह्य मूल्यांकन, त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन करताना खालीलप्रमाणे स्तरनिहाय गुणदान करून संबंधित शाळेची श्रेणी निश्चित करण्यात येईल. प्राप्त गुण 91 ते 100% अ प्लस मध्ये येणार होत्या, 81 ते 90% अ मध्ये, 71 ते 80 ज्या शाळा होत्या ते ब प्लस मध्ये आणि 61 ते 70 टक्केवाल्या शाळा ब मध्ये, 51 ते 60 वाल्या शाळा क प्लस आणि 50 पेक्षा कमी असलेल्या शाळा क मध्ये येणार होत्या. तर यामध्ये SQAAF अंतर्गत आपण जेव्हा माहिती भरणार आहोत ते कशा पद्धतीने त्याचं मूल्यांकन वगैरे होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती या परिपत्रकामध्ये दिलेली होती. तर हे सुद्धा परिपत्रक खूप महत्वाचं असणार आहे. त्यानंतर एक सूचनापत्र सुद्धा इथे आहे, ते सुद्धा आपण बघून घेणार आहोत. सूचनापत्र जे आहे त्यावर क्लिक केल्याबरोबर बघा, SQAAF बाबत मुख्याध्यापक यांना सर्वसाधारण सूचना, वेबसाईटवर माहिती भरण्यापूर्वी करायची बाबी. तर इथे मित्रांनो आपल्याला जी माहिती आपण भरणार आहोत त्या अंतर्गत संपूर्ण इथे सूचना देण्यात आलेल्या आहे, कशा पद्धतीने आपल्याला ती माहिती भरायची आहे, मूल्यांकन कसं असणार आहे, काय असणार आहे, याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. अत्यंत हे महत्वाचं असणार आहे. मुख्याध्यापक यांना सर्वसाधारण सूचना, वेबसाईटवर माहिती भरण्यापूर्वी करायच्या बाबी, कोणकोणत्या बाबी आपल्याला तिथे करायच्या आहे, काय करायचं आहे, वेबसाईटवर माहिती भरताना लक्षात घ्यायच्या बाबी, खूप असा डिटेलमध्ये संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माहिती जी आहे ते त्या पोर्टलवर भरायची. त्या पोर्टलवर माहिती भरताना सुद्धा लाईव्ह डेमो आपण बघणार आहोत. त्यानंतर बघा मित्रांनो, सूचनापत्र आपण बघितलं. त्यानंतर मार्गदर्शक पुस्तिका आहे इथे एक, ते सुद्धा इथे डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. तर ती पुस्तिका सुद्धा आपण इथे बघणार आहोत थोडक्यात. त्यानंतर मित्रांनो बघा, मार्गदर्शक पुस्तिका जे आहे ते डाउनलोड होत नाही आहे, काही कारण असेल. त्यानंतर संदर्भ साहित्य आहे, यावर क्लिक केल्याबरोबर बघा इथे जे काही संदर्भ साहित्य आहे ते सुद्धा इथे दिलेले आहे, क्षेत्रनिहाय साहित्य वगैरे. तर हे सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचं असणार आहे. क्षेत्र 1 नुसार जे काही साहित्य आहे ते संपूर्ण इथे सर्व जे साहित्य आहे मित्रांनो हे PDF स्वरूपात आहे आणि अशा पद्धतीने इथे दिलेलं आहे. हे सर्व आपल्याला माहिती भरताना तिथे कामात येणार आहे. तर हे खूप महत्वाचं असणार आहे. तर बघा हे संपूर्ण इथे दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा इथे मार्गदर्शन व्हिडिओ सुद्धा दिलेले आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर इथे खूप सारे व्हिडिओ सुद्धा दिलेले आहे मार्गदर्शनासाठी. तर हे व्हिडिओ पाहून सुद्धा आपण ते जे मूल्यांकन आहे आपल्या शाळेचं ते करून घेऊ शकता अशा पद्धतीने. हे संपूर्ण साहित्य, संपूर्ण माहिती मित्रांनो या पोर्टलवरच आहे. त्यामुळे आपल्याला कुठेही जास्त काही शोधाशोध करण्याची गरज पडणार नाही आहे. या पोर्टलवर गेल्यानंतर सर्व साहित्य तिथे उपलब्ध आहे. तर मित्रांनो बघा, SQAAF अंतर्गत आपल्याला जे काही माहिती भरायची आहे त्या अंतर्गत आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे किंवा जे काही शासन निर्णय आलेले आहे, जे काही परिपत्रक आलेले आहे, सूचना आलेली आहे, त्याची संपूर्ण सविस्तर माहिती या पोर्टलवरच आहे. इथे आपण या पेजवर आल्यानंतर इथे आपल्याला ते डाउनलोडसाठी उपलब्ध असणार आहे. शासन निर्णय आहे, शासन निर्णय क्रमांक 2 आहे, शासन निर्णय आहे, त्यानंतर परिपत्रक आहे, सूचनापत्रक आहे, मार्गदर्शक पुस्तिका वगैरे सर्व आहे. तर मित्रांनो अत्यंत ही महत्त्वाची माहिती असणार आहे. आपल्याला आपल्या शाळेची माहिती भरण्यापूर्वी आपल्याला हे जे शासन निर्णय आहे किंवा हे जे साहित्य आहे संपूर्ण सूचनापत्रक वगैरे ते संपूर्ण वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्या शाळेची माहिती भरायला घ्यायची आहे. तर मित्रांनो या संदर्भात पुन्हा आपण पुढे काही व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याला गुगल ड्राईव्हमध्ये सुद्धा काही ते लिंक वगैरे कशी तिथे तयार करायची आहे किंवा काय करायचं आहे ते सुद्धा बघणार आहोत. त्यानंतर पोर्टलवर प्रत्यक्ष माहिती कशी भरायची आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ही सर्व जे माहिती जे काही असणार आहे ते आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने भरणार आहोत आणि ते अगदी सहजपणे सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो अजूनपर्यंत जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.